यंदाच्या निवडणुकीत मावळ विधानसभा मतदारसंघ हा विशेष चर्चेत राहिला. Sunil Shelke यांना अजित पवार गटाकडून उमेदवारी जाहीर झाल्यापासूनच कडाडून विरोध होत होता, पण Sunil Shelke यांनी मात्र मावळची खिंड एकट्याने लढवली. एकाही मोठ्या नेत्याची सभा देखील या मतदारसंघात झाली नव्हती. त्यामुळे Sunil Shelke यांना जे यश मिळालंय त्यात त्यांनी घेतलेली मेहनतच असल्याचं सिद्ध झालंय. यानिमित्त अजित पवारांनी Sunil Shelke यांच्या पाठीवर कौतुकाची थाप दिली. यावेळी अजित पवारांनी शेळके आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भेटीचा किस्सा सांगितला.
नको नको केलं तुझी तर कम बाहेर ह्याची तर ओळख मी डायरेक्ट. हा काय झाला, बाहेर थांबला. मोदी साहेबांची आमच्या इथं सभा, सगळे आमदार आतमध्ये आणि ह्याला आतच कोणी घेईना. शेवटी मोदी साहेब शेजारी बसल्यावर म्हणलं माझा एक आमदार बाहेर आहे, त्याला ताबडतोब आत घ्यायचा आहे. त्यांनी मागच्या सेक्रेटरी सांगितलं, त्या कोण अजित पवार म्हणतात त्यांना आत घ्या. मग आत येऊन त्याची सेपरेट ओळख करून दिली आणि तोच फोटो त्यांनी सगळीकडे चालवला, कारण भाजप टोटली विरोधात होती. आणि आम्हाला म्हणायचं माझं सीट गेलंय. आणि वोटिंगच्या दिवशी म्हणला मी एक लाखाने निवडून येणार. अरे म्हणलं काय रे तू सीट गेलाय काय सांगतो. किती आला? एक लाख आठ हजार, माझ्यापेक्षा जास्त होता.
दाखवतो वेगळं, करतो वेगळं.